हे बघा, सकाळी सकाळी जी वांग्याची भाजी मी केली होती ना, ती सोमला इतकी आवडली की त्याने म्हणजे एकदम फुल जेवण करून घेतलेलं आहे. आता तो म्हणजे चक्कर मारायला जातोय, थोडंसं जास्त जेवण होऊन गेलं त्याच्याकडून. सोम सांग, वांग्याची भाजी कशी लागली?
छान होती.
हां, किती खाल्ली?
थोडीशी.
थोडीशी खाल्ली, जास्त खाऊन घेतली ना पोट भरून जास्त खाऊन घेतली. तो म्हटला, मम्मी तू एवढी छान भाजी कशाला केली, तू एवढी छान भाजी केली नसती तर मी म्हणजे जास्त खाल्ली नसती. बरोबर ना, बोलला ना तू?
हो.
<laughs> हे बघा, तुम्ही पण करून बघा वांग्याची भाजी, तुमच्या मुलांना पण नक्कीच आवडेल. आणि मिस्टरांनी पण पहिले सकाळी नाश्ता करून घेतला आणि त्यांना पण वांग्याची भाजी आवडली. परत बसले ते भात आणि भाजी टाकून, तर त्यांना आवडली. आणि ओम पण म्हणत होता, मम्मी वांग्याची भाजी कशाला केली, आणि त्याने जेव्हा खाल्ली ना तर त्याला पण आवडली. तर त्याने पण म्हणजे 2-3 चपात्या खाऊन गेलं केलं. तर त्याला नंतर विचारलं मी, का रे ओम वांग्याची भाजी कशी लागते? मम्मी मस्त होती. का रे म्हटलं, तू तर नाही नाही म्हणत होता, पण त्याला पण आवडली, सगळ्यांना आवडली वांग्याची भाजी. त्याच्या मागे पण, वांग्याच्या भाजीच्या मागे पण एक हिस्ट्री आहे, तर तुम्हाला थोडक्यात नक्की सांगते मी. म्हणजे बघा, पहिले तर यूट्यूब चॅनल नव्हतं, पहिले कॅलेंडर असायचं आपल्याकडे, कॅलेंडरमध्येच रेसिपी यायच्या मागे, तर त्याच्यातून बघूनच मी ना वांग्याची भाजी केली होती. तर म्हणजे आता लहान होती, मला काही कळत नव्हतं किती घ्यायचे वांगे बटाटे. तिथं जे प्रमाण लिहिलं होतं, 1 किलो वांगे, अर्धा किलो बटाटे, पावशेर टमाटे, ते सगळं मी ना बाजारातून घेऊन आली होती. आणि तेव्हा मला म्हणजे स्वयंपाक वगैरे काहीच येत नव्हतं आणि मी बनवून घेतलं. आणि तेव्हा नेमका गॅस पण संपून गेला होता आणि तेव्हा म्हणजे मग चुल्यावरच ती भाजी केली होती मी. ते वांगे शिजत नव्हते, शाळेचा पण टायमिंग झालेला होता, दुपारी 11 वाजता शाळा पण होती. म्हटलं भाजी शिजली नव्हती, वांगे कच्चे होते, बटाटे कच्चे होते. म्हटलं मी तशीच ठेवून चालली गेली झाकून वगैरे. आणि आई पण बाहेर गेलेली होती, मग मी तशीच झाकून चालली गेली आणि म्हटलं 5 वाजता शाळेतून येईल तेव्हा ती भाजी खाईल. तर तोपर्यंत म्हणजे खूप मोठी भाजी झालेली होती. तर माझ्या आईला वाटलं एवढी भाजी करून ठेवलेली, तर आता एवढी भाजी कोण खाईल. आणि वडील तेव्हा कामाला जात होते, एक दिवस मुक्कामाला जात होते, तर ते मुक्कामाला जात होते, मग ती एवढी भाजी पडलेली होती कोण खाणार, आम्ही 3-4च लोक होतो. तर मग ती भाजी माझ्या आईने काय केली, सर्वांना गलीमध्ये वाटून आली वांगे बटाट्याची भाजी, तर सर्वांना आवडली होती. आणि मी जेव्हा शाळेतून आली ना तर मला ती वांगे बटाट्याची भाजी मिळालीच नाही आणि त्याच पद्धतीने मी आज ती भाजी बनवली होती. तर तुम्ही पण ट्राय करून बघा, तर सर्वांनाच ती भाजी आवडेल. जर
बघा, वांग्याची भाजी 100% 80% लोकांना आवडत असते. लग्नात गेलो, कुठं कार्यक्रम असला की वांगे बटाट्याची भाजी असते. तर त्याच पद्धतीने मी आज बनवणार आहे मसाले वांगे, मसाला भरलेली वांगी तयार करणार आहे.
आज आपण वांग्याची भाजी बघणार आहोत मसाल्याची.
तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. अशी छान मस्त आपली वांगी बटाट्याची रेसिपी तयार होणारी वांगी होते.
तर चला व्हिडिओ स्किप न करता बघायचं आहे. इथं भात लावलेला आहे, कणिक पण मळून झालेली आहे.
तर आम्ही चार लोकांसाठी भाजी तयार करणार होती.
आता वांग्याची भाजी करू आपण मसाल्याची.
तर एवढे वांगे लागणार नव्हते मला, मी 4 का 5च वांगे भाजी करण्यासाठी घेतलेले आहेत आणि बाकीचे ठेवून दिले.
मसाल्याची वांगे बनवण्यासाठी आपण 2 मोठे कांदे, 1 लसूण, 2 टोमॅटो, कोथिंबीर,
नंतर परत एक भाजी होऊ शकते. आणि मसाला तयार करण्यासाठी 2 कांदे, लसूण, 2 टोमॅटो, कोथिंबीर, खोबरं, अद्रक असेल तर अद्रक घेऊ शकता तुम्ही.
आणि मसाले घेणार आहोत. पण त्या अगोदर आपण वांगे चिरून घेऊ.
तर आता वांगी ना स्वच्छ धुवून घ्यायची पाण्यामध्ये, कांदा चिरून घ्यायचा आहे, टमाटे चिरून घ्यायचे, लसूण साफ करून घ्यायचं आपल्याला.
स्वच्छ धुवून घ्यायचे, कांदे चिरून घेऊ, टोमॅटो चिरून घेऊ, लसूण साफ करून घेऊ.
आणि मी बघा बटाटे घेतले होते, 3 बटाटे घेतले होते.
वांग्यांमध्ये बटाटे,
बटाट्याची पण आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि असे लांबे लांबे चिप्स करून घ्यायचे, लांब कापायचे. तर भाजी एकदम मस्त दिसते, लांब बटाटे भरलं म्हणजे वांगी आखी. तर चला स्वच्छ पाण्याने बटाट्याची साल काढून घेतली, पाण्यामध्ये ठेवले आहेत कारण की बटाटे लगेच लाल लाल रंग येतो आणि काळपट पडायला सुरुवात होते बटाट्याला.
वांगे साफ करून झालेले आहे बघा. वरची शेंडी आणि ते काढून घेतलेले आहे. आणि आता पाण्यामध्ये मीठ टाकून द्यायचं, काळे पडत नाही.
वांगे चिरून घेतलेले, त्याच्यात मीठ टाकून द्यायचं म्हणजे वांगी काळी पडत नाही.
बटाट्यांची साल काढून घेतली, त्यांना पण आता बारीक फोडी करून घेते मी, लांबे लांबे.
आणि कीड वगैरे असते वांग्यांमध्ये तर ती पण क्लीन होऊन जाते.
आणि मसाला तयार करते.
आता कांदे चिरून घेतले होते मीने बघा लांबे लांबे. आणि आता मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे.
हे बघा, मसाला तयार करण्यासाठी 2 कांदे मस्त बारीक चिरून घेतले आणि आता मस्त छान असा भाजून घ्यायचे कांदे आपल्याला.
कांदे छान असे भाजून घ्यायचे, लाल होतील कांदे तोपर्यंत भाजून घ्यायचे. आणि थोडेसे कांदे भाजून झाले ना त्याच्यात लसूण टाकून घेणार आहोत.
कांदे
अद्रक असेल तर अद्रक, खोबरं भाजून घ्यायचे, लसूण अद्रक भाजून घ्यायचे आपल्याला.
आणि खोबरं पण घेणार आहे, थोडंसं किसून घ्यायचं आपल्याला.
आता खोबरं घेतलं होतं, खोबरं आपण किसून घेणार आहोत.
लसूण पण साफ झालेला आहे.
लसूण पण घेतले बघा एक कांडी. आता छान असा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
मसाला तयार करण्यासाठी लसूण, खोबरं टाकायचं.
लसूण,
कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर मस्त भाजून झालेलं आहे आपलं. आता मिक्सरमध्ये आपण वाटण तयार करून घेऊ. बघा आपला मसाला तयार झालेला आहे. कांदा, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो पण याच्यातच बारीक करून घेतलेली आहे. 5 वांगे घेतलेले, 3 बटाटे घेतलेले. म्हणजे टोमॅटोच्या बिया असताना त्या काढून घ्यायचं आहे बघा, आणि धुवून टाकायचं नाही तर बेसिंगमध्ये. कढई आपण ठेवलेली, तेल टाकून घेऊ आणि मस्त आपल्याला वांग्याची भाजी करायची. आता टाकायचं तेल तुम्हाला किती पाहिजे आणि आपला जो मसाला आहे तो टाकून घेऊ. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची.
कोथिंबीर होती ती बाजूला साईडला ठेवून दिली आणि एका याच्यात जो वाटण केलेला मसाला आहे तो आपण टाकून घेतलेला एका डिशमध्ये. आणि आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून द्यायचं आहे मसाल्यामध्ये.
आणि गॅस आपला चालू आहे, बारीक फ्लेम केलेली, गॅस बारीक केलेला आहे आणि तेल तापत होतं. आणि आता जो मसाला केला आहे तो वांग्यांमध्ये आपल्याला भरून घ्यायचा आहे आणि तेलात एक एक वांगं आपल्याला सोडायचं आहे.
अरे ओमची.
आपल्याला मसाला वांगे जो मसाला आहे तो वांग्यामध्ये भरून तेलात सोडायचा आहे आणि राहिलेला मसाला आपण नंतर टाकून घेणार आहोत. आता जे वांगे होती 5 घेतलेली त्याच्यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. 2 वांगे राहिली होती. सकाळी खूप घाई गडबड असते, 8 वाजेपर्यंत मला भाजी करायची होती. भात झालेला होता, चपातींची कणिक मळून झालेली होती आणि 8पर्यंत पूर्ण स्वयंपाक झालाच पाहिजे रोज, कारण की 8:30ला नाश्त्याला वगैरे बसता आमच्याकडे सर्वजण, शाळेत जायचं असतो मुलांना. तर टिफिन बनवत होती मी, तर मला पटकन भाजी बनवायची होती. 2 वांगे पण घाई गडबडात राहून गेले होते. आणि आता तेलामध्ये चांगले वांगे खालीवर खालीवर करून घ्यायचे. आणि आता बघा खालीवर आता तिखट टाकते मी. तिखट तुमच्यानुसार तुम्ही घेऊ शकता, 1.5 चमची 1 चमची तुमचे तिखट. आता कमी जास्त कोणाचं तिखट असतं कोणाचं कमी तिखट असतं, तर तुमच्यानुसार तिखट टाकून घ्यायचे. आणि काळा मसाला मी घरीच केलेला आहे, हळद टाकून घ्यायची अर्धा चमचा. मसाल्याच्या भाजीमध्ये जास्त हळद टाकायची नसते, थोडीशी टाकायची असते चिमूटभर. आणि हा घरी केलेला काळा मसाला आहे मी, एकदम मस्त काळा मसाला झालेला आहे. तर गेल्या वर्षीचा काळा मसाला आहे, आता एवढाच राहिलेला आहे, डब्यात दिसतोय तेवढा. आता मला परत बनवावा लागणार आहे. आणि खालीवर जे तिखट टाकलं होतं छान असं परतून घेतलं आणि जो मसाला टाकून घेतला, हळद टाकून घेतली मस्त तेलामध्ये. आणि मग आता मसाला टाकून घेतलेला आहे. आणि आता चांगलं 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला मसाला. तेल सुटसतो, जे मसाल्यातलं पाणी असतं. आता टोमॅटो पण आपण 2 टाकले, टोमॅटोमध्ये पण पाणी असतो, ते पूर्ण आटू द्यायचे. तोपर्यंत आपल्याला खालीवर खालीवर करून घ्यायचं आहे. आणि बटाटे बघा पाण्यामध्ये कापून, आपण जर कापले ना बटाटे लगेच पाण्यात टाकायचं नाही तर लाल लाल रंग येतो. आता बटाटे पण आपल्याला चांगले फ्राय करून घ्यायचे मसाल्यामध्ये चांगलं 2-3 मिनटं चांगलं, म्हणजे जो मसाला आहे त्याला चांगलं तेल सुटायला पाहिजे, खाली असं चिपकायला लागतो तोपर्यंत आपल्याला आता बटाटे मस्त खालीवर खालीवर करून घ्यायचे. जे आपले पसार असतो लगेच आवरून घ्यायचं, मसाल्याचे डबे, तेलाचा डबा. आणि आता छान मस्त खालीवर खालीवर करायचे, तेल सुट असतो. तर चला तुम्हाला जवळून दाखवते आपली वांग्याची भाजी. खालीवर खालीवर परतून घ्यायचे.
हे बघा, जवळून दाखवते आपला मसाला बघा, चांगलं खालीवर खालीवर परतत राहायचे, तेल सुटत तोपर्यंत खाली चिपकू द्यायचं नाही.
आपली भाजी मस्त 2-3 मिनटं मस्त तेलामध्ये मसाला आपला फ्राय करून घ्यायचं आहे.
आपण मीठ टाकलेलं असतं, थोडंसं पाणी असतं त्याच्यात, मस्त होऊ द्यायचं आहे फ्राय.
वांगे शिजतील एवढंच पाणी आपल्याला टाकायचं आहे.
एक जीव मसाला वांगे बटाट्यांना पण लागला गेला पाहिजे. खालीवर खालीवर परतून घ्यायचे.
हे बघा टोमॅटो.
जे टोमॅटो आपण 2 घेतले होते ते मसाल्यामध्येच बारीक करून घेतले होते मी. हे बघा, आता मस्त दिसत असेल तुम्हाला, तेल सुटून राहिले आपल्या भाजीला.
मसाल्याला तेल सुटायला लागलं ना, मग पाणी टाकू आपण.
हे बघा, जे पाणी होतं ते पूर्ण आटून गेलेलं आहे आणि आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचे.
आपण आता पाणी टाकून घेऊ.
आता 4 लोकांसाठी ही भाजी आहे, तर मी 2-2.5 ग्लास पाणी टाकलं असेल, म्हणजे आपले वांगे बटाटे पण शिजले गेले पाहिजे. तर 2-2.5 किंवा 3 ग्लास पाणी तुम्ही टाकू शकता, कारण की कोणाला घट्ट पाणी म्हणजे घट्ट भाजी पाहिजे, कोणाला पातळ भाजी लागते. भाकरीसोबत भाकरी असतील तर पातळ करायची, 3 ग्लास पाणी घ्यायचं.
हे फुल पाणी होतं, 1 ग्लास पाणी टाकलेले आहे.
तर बघा, मी 2-2.5 2.75 ग्लास पाणी घेतलं असेल अंदाजे, हे बघू शकता.
2 ग्लास पाणी टाकून घेतलेले. आता आपले वांगे मस्त शिजू द्यायचे.
कारण की आपल्याला वांगे पण शिजवायचे होते थोडे, बटाटे शिजले ना तर गॅस बंद करून द्यायचं.
नाही
आणि वांगे थोडेसे तेलामध्ये फ्राय करताना शिजून गेलेले असतात, मग वांग्यांना शिजवायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, आपली अशी मस्त चमचमीत वांग्याची रेसिपी तयार झालेली होती. एक नंबर भाजी तयार झालेली होती, सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि सगळ्यांना आवडली
उकळी आली का आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. हे बघा, मस्त तरी येते आपल्या याला भाजीला.
वांग्याची भाजी. तर तुम्ही पण करून बघा ह्या पद्धतीने वांग्याची भाजी.
बघा, आपली वांग्याची भाजी मस्त झालेली आहे. बघा, तरी बघू शकता.
कोणी पाहुणे वगैरे आले आपल्या घरी तर अशा पद्धतीने पण आपण भाजी करू शकतो.
भाकरसोबत, चपातीसोबत एक नंबर लागते ही भाजी.
आणि घरात जर जास्त आता उन्हाळ्याच्या भाज्या पण आपल्याला जास्त मिळत नसतात, तर ह्या पद्धतीने आपण वांगे बटाट्याची भाजी करू शकतो.
आता कोथिंबीर टाकून घेऊ आपण.
वांग्याचे खूप प्रकारच्या आपण भाज्या करू शकतो. शेंगदाणे लावून वांगे करू शकतो, मसाल्याचे वांगे करू शकतो, भरीत करू शकतो, लसूणची चटणी कुटून आपण भाजी करू शकतो.
आपली मस्त वांगे बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर चला तुम्हाला जवळून दाखवते आपली वांगी बटाट्याची भाजी कशी झालेली आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा भाजी कशी झालेली आहे. बघा, आपली वांगी बटाट्याची भाजी एक नंबर झालेली आहे. बघू शकता, भाकरीसोबत चपातीसोबत एकदम मस्त लागते. पोट भरून जेवण होतं आपलं अशी भाजी केली तर.